15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जुन्नर नगर वाचनालय आणि स्वराज्य मित्र मंडळ जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झालेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत यश पाटील हा उत्कृष्ट वक्ता ठरला. एकूण 6 गटामध्ये स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये जवळपास 350 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचे उद्घाटन शिवाजी मराठा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विलास चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नागरिक रत्नाकर आवटे, वाडकर सर, सामाजिक कार्यकर्ते संभाजी साळवे, पोपट राक्षे, गोविंद हिंगे, टेमगिरे काका, पालक, शिक्षक, विद्यार्थी, जुन्नर नगर वाचनालयाचे कर्मचारी, स्वराज्य मित्र मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी स्वराज्य मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मपा काजळे यांचं मोलाचं मार्गदर्शन व योगदान दरवर्षी लाभत असतं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण दातखिळे यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट प्रेरणा काजळे यांनी मानले. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा.
कन्या, स्वराज्य घडवण्यासाठी जीवाचे रान करणाऱ्या भोसले घराण्याची सून आणि शिवरायांच्या मनात स्वराज्य स्थापनेची ज्योत पेटवणाऱ्या राजमाता जिजाऊ म्हणजे अवघ्या मराठी जनांच्या आऊसाहेब यांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माझ्या तमाम शिवभक्तांनो, राजमाता जिजाऊ या काही साधारण स्त्री नव्हत्या. त्यांनी प्रत्येक मावळ्याच्या मनात आणि रक्ताच्या थेंबा थेंबात स्वराज्य आणि स्वाभिमान भिनवला. त्यांनी प्रत्येक मावळ्यात शिवबा घडवला. त्यांनी वेळोवेळी पत्नी म्हणून शहाजीराजांना धीर दिला. एवढंच नाही तर शिवबाच्या मातृत्वाबरोबर त्याचं गुरुत्वही स्वीकारलं. हे स्वराज्य राखण्यासाठी आपल्या नातवाला म्हणजे शंभूराजाला धबधब्यात ठेवलं. त्या संस्कारशील राजमाता जिजाऊ यांच्याविषयी वर्णन करताना मला बोलावंसं वाटतं. जिजाऊ, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते नडले मावळे. आणि जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे सोहळे, विजयाचे सोहळे. मित्रांनो, माता ही खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाची शिल्पकार असते. तिने दिलेलं ज्ञान, शिकवण हे एखाद्या ग्रंथापेक्षाही खूप पवित्र.
तत्कालीन काळात घोड्याला वेगवान पळवणारा आणि रणांगणावर एका पायावर बळवणारा एकच योद्धा होऊन गेला आणि त्या योद्ध्याचं नाव म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. बघता बघता शंभूराजांचं वय 8.5 वर्षांचं झालं आणि वयाच्या 8.5व्या वर्षी खऱ्या अर्थानं त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसाचं निमंत्रण ज्याप्रमाणे मनसबदार म्हणून शिवरायांना आलं, त्याचप्रमाणे ते मनसबदार म्हणून संभाजी राजांना देखील आलं. मात्र त्यावेळी शिवरायांना प्रश्न पडला, एवढूशा पोराला घेऊन आग्र्यापर्यंत जायचं कसं? ती धावपळ त्यांना सोसेल का?
मात्र त्यांना समजलं, ते धैर्य, ते शौर्य, ते कौशल्य शंभू राजांमध्ये अगदी बालपणापासूनच आहे. आणि बघता बघता मजल दर मजल करत हे पिता पुत्र औरंगजेबाच्या दरबारात जाऊन उभे राहिले. मात्र त्याच वेळी औरंगजेबानं भरीव चाल खेळली आणि शिवरायांना मागच्या रांगेत उभा केलं आणि उफाळला महाराष्ट्राचा स्वाभिमान. आणि शिवरायांनी भर दरबारात औरंगजेबाला फटकावून काढले. त्या दिवसापासून शिवराय कधी औरंगजेबाच्या दरबारात गेले नाही. मात्र शिवरायांचे प्रतिनिधी म्हणून औरंगजेबाच्या दरबारामध्ये शंभूराजे येत जात राहिले. एक दिवस बादशाह औरंगजेबाने शंभूराजांना प्रश्न केला, शंभूराजे, तुम्ही फार चांगली कुस्ती खेळता असं आम्ही जाणून आहोत. आमच्या या दरबारात सुद्धा चांगले चांगले मल्ल आहेत, तुम्ही त्यांच्याशी कुस्ती खेळाल का? त्यावेळी शंभूराजे त्यांना उत्तर देताना म्हणतात, आम्ही आमच्या लायकीच्या मल्लांशीच कुस्ती खेळतो आणि तुमच्या दरबारात आमच्या लायकीचा मल्ल नाहीच. वयाच्या 9व्या वर्षी शंभूराजांनी औरंगजेबाला आपल्या स्वाभिमानाची चुणूक दाखवून दिली होती. एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना विचारलं, शंभूराजे, तुमची लेखणी तर तेज चालते, परंतु तुमची तलवार आणि कडाडला छावा काळ्या कभिन्न ढगामध्ये पाण्याचा लोट उरात घ्यावा.